नमस्कार मैत्रिणींनो, तर हे बघा इथं पीठ तयार केलेलं आहे मी आणि ते चकलीचं पीठ आहे. तर इथं मी वजन करून ठेवते, म्हणजे अर्धा अर्धा किलोचं पॅकिंग करते. तर तुम्ही बघू शकता हे बघा अशा पद्धतीने आता हे पॅकिंग केलं आहे ना, तर ह्याला काय करायचे, परत डबल कॅरी बॅग लावायची आणि परत वरती स्टिकर चिटकवायचे, कारण म्हणजे व्यवस्थित राहते त्याच्यासाठी. आणि हे पॅकिंग केल्यानंतर बरेच दिवस चांगलं राहते. आता कधी माझं मी थोडंसं ठेवून बघितलं होतं पीठ, म्हणजे कसं राहतंय बघायसाठी पाव किलोचं, तर ते आणखीन चांगलं राहिले. आता किती महिने झालं बघा तुम्ही, दिवाळी झालेलं. तर आत्ता हे तयार केले मी, काल दळून आणलेले, म्हणजे चकलीचं पीठ आहे आपलं भाजणीचं, सगळ्या डाळी तांदूळ, तर त्याचं तयार केले आणि बरेच दिवस चांगलं राहते. जर कोणाला घ्यायचं असेल तर मला सांगा, तसं कमेंट करून तुम्हाला दिलं जाईल. आता ह्याला काय करायचं आहे, असं ठेवून द्यायचं आहे आणि हे पॅक करायचं आहे. आता हे असं आपण ठेवलं, आता ह्याच्यामध्ये ठेवलं आहे. आता मी पहिल्यांदा पाच किलोचं दळून आणले, परत मग लागल तसं मी हे करणार आहे. आणि पॅकिंग करून ठेवलं की कोणी मागल तसं मग देता येते. आणि आता ह्या कवर ह्याला काय करायचं, ह्याला पहिल्यांदा आता पॅक करायचं, परत ह्याच्यानंतर ह्याला दुसरी कॅरी बॅग, जाड कॅरी बॅग आणखीन लावायची, म्हणजे आपलं पीठ खराब होत नाही आणि ते व्यव म्हणजे सांडल्या पण जात नाही डबल कॅरी बॅग असल्यामुळं. तर अशा प्रकारे पॅकिंग चालू आहे. आणि परत त्याच्यावरती असं हे लावणार आहे, असं स्टिकर लावणार आहे. म्हणजे तुम्हाला प्रमाण पण दिलं आहे मी की किती हे टाकायचं, कारण त्याच्यामध्ये काय होते माहिती आहे का, आता कोण तिळाला तिळ आवडतं कोण नाही आवडत, तिळा तिळामुळं काय होते पिठाला जाळी लागू नये, मग त्याच्यासाठी तीळ मी टाकत नाही त्याच्यात. आणि ओवा पण टाकायचा, म्हणजे आवडीनुसार कोणाला आवडतो नाही आवडत, म्हणूनसाठी मी काय केले फक्त ओवा आणि तीळ टाकले नाही. आणि मिरची पावडर आणि मीठ हे तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं, म्हणजे कोणाला कमी जास्त लागते.
आणि कोमट पाण्यात मळायचे, परत तेल गरम करून टाकायचे त्याच्यामध्ये आणि असं बरोबर प्रमाण त्याच्यात लिहून दिलं आहे. आणि मळताना काय करायचं आहे, असं घट्ट मळायचं आहे आणि घट्ट मळल्यानंतर परत थोडं थोडं आपण ज्यावेळेस चकलीचा गोळा भरतो ज्या आपल्या पिठामध्ये म्हणजे त्या ह्याच्यामध्ये सोऱ्यामध्ये, तर काय करायचं त्यावेळेस थोडासा मऊ करून घ्यायचा आणि तो गोळा भरायचा. कोमट पा पाण्याने ते पीठ मळायचे. फक्त एक साईडला आपण असं काय करायचं, ताटामध्ये घट्ट मळून ठेवायचे आणि मळून ठेवल्यानंतर परत थोडं थोडं करून हे करायचे. आणि चकली पण व्यवस्थित तळायची, मध्यमच गॅसवर पहिल्यांदा तापून घ्यायचं, कारण चकली तुमची व्यवस्थित तळल्या गेली तरच चकली चांगली लागते. जास्त तेल तापलं तर करपते आणि कमी असलं तर म्हणजे आतमध्ये व्यवस्थित शिजल्या जात नाही, फक्त कडक होते. मग मध्यम गॅसवर तळायची, व्यवस्थित तळले तर एकदम खुसखुशीत. आणि ही चकली जे माझं पीठ आहे ना ते गेल्या वर्षी पण विकलं होतं गेल्या दिवाळीला, आणि तर ते ती अशी तेलकट अजिबात होत नाही. म्हणजे की आता तळून काही ठेवल्यानंतर बघा तुम्ही डब्यात असं खाली तेल उतरतं, तर तशी एकदम तेलकट अजिबात होत नाही, फक्त कुरकुरीत आणि व्यवस्थित न होते की अजिबात लूज पण पडत नाही. कारण बऱ्याच महिलांची ही तक्रार असते की लूज पडते अशी होते, तर ही लूज पण पडत नाही आणि तेलकट पण होत नाही. आणि मैद्याची त्याची चकली बघा तुम्ही अशी खाल्ली तरी आपल्याला तेलकट तेलकट वाटते, चांगली होती ती कुरकुरीत पण तेलकट होते. मग ती जास्त तेल आणि मैदा पण आपल्याला हानिकारक आहे. तर हे भाजणीचं आहे, म्हणजे सगळ्या डाळी ह्या मिक्स करून केलेल्या आहे व्यवस्थित, आणि आधी धुवून नीट करून भाजून दळून आणलेलं आहे आणि त्याच्यानंतर चाळून घेतलं आहे. आणि आता चाळून घेतल्यानंतर पॅक करून ठेवलं की व्यवस्थित राहते. तर कसा वाटला माझा व्हिडिओ व्हिडिओ तो नक्की सांगा आणि आपण नंतर अशाच व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत नमस्कार.